अंबरनाथ तहसील कार्यालयातील लिफ्ट सुविधा बंद असल्यामुळे ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग बांधवांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर काल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. लिफ्ट सुरू नसल्याने नागरिकांना पायऱ्या चढून वर जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत होती. दिव्यांगांना वरच्या मजल्यावर नेण्यासाठी चक्क खुर्शीत बसवून उचलून नेण्याची वेळ आली होती. या गंभीर परिस्थितीविरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे अंबरनाथ शहर अध्यक्ष आलम खान आणि ठाणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग बांधवांसह ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनादरम्यान तहसीलदार अमित पुरी यांच्याशी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चर्चा केली. यावेळी तहसीलदारांनी लिफ्टची सुविधा लवकरात लवकर सुरू करण्याचं आश्वासन दिलं. तसेच लिफ्टचं काम पूर्ण होईपर्यंत दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी तळमजल्यावर दोन व्हीलचेअर उपलब्ध करून दिल्याची माहिती अमित पुरी यांनी दिली आहे.
त्यांची प्रमुख मागणी आहे, या प्रशासकीय इमारतीतील लिफ्ट काही वर्षांपासून बंद आहे. त्याविषयी उपविभागीय विद्युत अभियांत्रिकी अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग हे सुद्धा या चर्चेदरम्यान उपस्थित होते. त्यांनी तांत्रिक बाबी सर्व स आंदोलकांना समजावून सांगितल्या. त्यानुसार ती लिफ्ट ही बंद अवस्थेत आहे आणि पुनर्दुरुस्त करून सुरू करणे. त्यांची प्रमुख मागणी आहे, या प्रशासकीय इमारतीतील लिफ्ट काही वर्षांपासून बंद आहे. त्याविषयी उपविभागीय विद्युत अभियांत्रिकी अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग हे सुद्धा या चर्चेदरम्यान उपस्थित होते. त्यांनी तांत्रिक बाबी सर्व स आंदोलकांना समजावून सांगितल्या. त्यानुसार ती लिफ्ट ही बंद अवस्थेत आहे आणि पुनर्दुरुस्त करून सुरू करणे याला पात्र नाही, धोकादायक परिस्थितीत आहे. त्यामुळे नवीन लिफ्ट तिथे बसवणे हा त्याच्यामधला तांत्रिक सल्ला त्यांनी दिलेला आहे. त्याचा परिपूर्ण प्र त्याचा एक प्रस्तावसुद्धा जिल्हा नियोजन समितीकडे सादर केला गेला होता दोन हजार चोवीसमध्ये. त्यामध्ये काही त्रुटी होत्या, तर तो त्रुटींची परिपूर्तता करून परिपूर्ण प्रस्ताव आणि सुसज्ज आणि अतिशय सुंदर स्वरूपाची लिफ्ट तयार करण्यासाठी तहसील कार्यालयाचं प्रशासन, इमारत प्रशासनसुद्धा पूर्णपणे लक्ष घालेल आणि परिपूर्ण प्रस्ताव पाठवून ते आपण जिल्हा नियोजन समितीकडनं अप्रुव्हल करून घेणार आहोत आणि येत्या दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये अपेक्षित आहे सुरू होणं. त्याविषयी वेळोवेळी आप नागरिकांना माहिती उपलब्ध करून दिली जाईल. ज्येष्ठ बांधवां ज्येष्ठ नागरिकांची आणि दिव्यांग बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण विशेष सोय म्हणून नगरपालिका प्रशासनाच्या समन्वयातनं दोन व्हीलचेअर्स उपलब्ध केलेले आहेत. त्यासाठी दोन पूर्णवेळ कर चतुर्थ चतुर्थ श्रेणी कर्मचारी नियुक्त केलेले आहेत. ते पूर्णवेळ तहसील कार्यालयामध्ये कार्यालयीन दिवशी उपलब्ध असतील आणि कुठल्याही नागरिकांना गैरसोय होणार नाही यासाठी ती व्हीलचेअर उपलब्ध असेल.